मराठा आंदोलनाचा पहिला दिवस नेमका कसा होता?
मुंबईतल्या रस्त्यांवर वाहतूक कोंडी काही नवी नाही, पण मुंबईतल्या रस्त्यांवर शुक्रवारी ज्या वाहनांच्या रांगा दिसल्या त्याचं कारण वेगळं आहे. एक मराठा लाख मराठा म्हणत लाखो मराठा बांधवांनी मुंबईत धडक दिली. मुंबईतले रस्ते, रेल्वे स्थानकं अशा सगळ्याच ठिकाणी फक्त भगवे झेंडे घेतलेले मराठा बांधव दिसत होते. मनोज जरांगेंनी सांगितल्याप्रमाणे लाखोंच्या संख्येनं मराठा बांधव हे मुंबईत धडकले. खरं तर कालपासूनच अनेक मराठा बांधव मुंबईच्या वेशीवर दाखल झाल्याचं दिसलं.
सरकार प्रत्येक वेळेस फसवते. सरकारची डग्याची भूमिका कशाची आहे? काय म्हणून सरकार आमच्याकडे बघतंय? सरकारला आमच्याकडून काय पाहिजे? आमच्या दोनच्या 10-5 बळी पाहिजेत का? आम्ही जोपर्यंत सरकार आम्हाला आरक्षण देत नाही तोपर्यंत आम्ही हरणार नाहीत. आम्ही सगळ्या गाड्या अशा मालाने भरून आणल्यात, सगळा शिधा भरून आणलेला आहे. आम्ही हे आरक्षण दिल्याशिवाय परत जाणार नाहीत. जोपर्यंत दादा आम्हाला आदेश देत नाहीत परत जाऊन तोपर्यंत आम्ही हटणार नाही.
पहिली वेळेस एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला छत्रपती शिवरायांचं वचन देऊन आम्हाला वापस पाठवलं. यावेळेस आम्ही एवढ्या ताकदीनं आलोत, जरा आम्ही आरक्षणाचा गुलाल लेवल्याशिवाय परत जाणार नव्हतो. आमची पूर्ण एक महिन्याची तयारी आहे.
आरक्षण आम्ही सरकारच्या छताडावर बसवून घेऊ. जवळ आरक्षण भेटणार नाही तवर आम्ही mumbai सोडणार नाही. mumbai जाम करू, आरक्षणच घेऊ. गावाकडं आम्ही जायचं नाही ठरविलं. जेव्हा आरक्षण भेटणार नाही तवर गावाकडे जाणार नाही. आरक्षणच पाहिजे आम्हाला.
वाशीच्या APMC मार्केटमधली ही काल रात्रीची दृश्य. तर काही मराठा बांधवांची राहण्याची सोय नवी मुंबईतल्या cidco exhibition सेंटरमध्ये करण्यात आली. आजचा दिवस उजाडताच या मंडळींनी मुंबईकडे कूच केली. vashi टोल नाक्यावर सकाळी वाहनांची गर्दी पाहायला मिळाली. तर ठाण्यामार्गे येणाऱ्या मराठा आंदोलकांसाठी सकल मराठा समाजाकडून आनंदनगर जकातनाका परिसरात खाण्यापिण्याची सोय करण्यात आली. हे दृश्य आहेत सकाळी 7 वाजताची. कर्नाक ब्रिज चौकातून मोठ्या संख्येनं मराठा आंदोलक आझाद मैदानाकडे रवाना झाले. पुढे CSMT स्थानकाबाहेर आंदोलकांनी गर्दी केली.
आमच्या गावचे ग्रामदैवत शंभू महादेव.
त्या पुढची ही दृश्य आहेत आझाद मैदानातली. हलगीच्या तालावर आझाद मैदानात मराठा बांधवांनी लेझिम खेळत जल्लोष केला. एकीकडे मराठा बांधवांचा जनसागर तर दुसरीकडे पावसाचे ढग. पावसामुळे आझाद मैदानात चिखलाचं साम्राज्य पाहायला मिळतंय. मात्र तरीही आंदोलक इथे तळ ठोकून आहेत.
आज आमचे जे बांधव जे मोर्चासाठी आलेले आहेत त्यांच्यासाठी sakal maratha samaj ठाणे जिल्ह्यातर्फे पूर्ण चहा आणि नाश्त्याची आम्ही इथे सोय केलेली आहे. जे कोणी बांधव एवढा प्रवास करून त्यांची राहायची आणि पूर्ण पार्किंगची व्यवस्था ही सकल maratha समाजातर्फे आम्ही आज ठाण्यामध्ये त्यांची केलेली आहे.
जरांगे पाटलांसारखं एक आम्हाला विश्वासू नेतृत्व सापडलेलं आहे. अनेक लाखो मोर्चे आमचे रस्त्यावर उतरलेत, पण सगळ्या राजकीय पक्षांनी आम्हाला तोंडाला पाण्यात पुसलेत. हा आजचा लढाई आमचा निर्णायक असणार आहे आणि आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही mumbai सोडणार नाही.
पुढचे काही दिवस पुरेल एवढा धान्यसाठा घेऊन मराठा आंदोलक मुंबईत दाखल झाले. जिथे जागा मिळते तिथे हे आंदोलक जेवण बनवतायत. काही आंदोलकांनी ट्रकमध्येच जेवण बनवायला सुरुवात केली.
सध्या आपण आझाद मैदानामध्ये आहोत आणि याच मुसळधार पावसामुळे पूर्णपणे azad maidan हा चिखलमय झाला आहे. आपण बघू शकतो की जागोजागी पाणी भरलं आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती चिखल झाला आहे. पण यामध्ये देखील मराठा समाजामध्ये मोठा उत्साह दिसत आहे. अजून देखील मराठा बांधव हे सातत्याने आझाद मैदानावरती येत आहेत. आपण बघू शकतो काही इकडे मराठा आंदोलक आहेत, आपण त्यांच्याबरोबर बोलूया. काय सांगाल, पाणी झाले सगळीकडे?
पाणी झालं तरी काही फरक पडणार नाही. जरांगे पाटील जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्ही इथंच थांबणार आहे.
आता तुमची राहायची सोय आणि झोपायची सोय कुठे? सगळीकडे तर पाणी भरलंय.
आम्हाला राहायची आणि खायची सोय काही लागत नाही. आम्हाला आरक्षण पाहिजे. दादा म्हणतील त्या पद्धतीने आरक्षण द्यावे, सरकारला हीच विनंती आहे.
तर पावसातच हे आंदोलक जेवायला बसले. 2 दिवसांपासून मुंबईकडे निघालेल्या आंदोलकांना फूड पॅकेटचं वाटपही काही ठिकाणी करण्यात आलं. तर कामावर निघालेल्या मुंबईकरांनी आपला जेवणाचा डबा मराठा आंदोलकांना देत माणुसकीचा धर्म पाळला. एक भाकरी समाजासाठी असं म्हणत नाशिकच्या येवला लासलगावमधून मराठा बांधव मुंबईकडे रवाना झाले. अशा प्रकारे कानाकोपऱ्यातून मराठा बांधव मुंबईत दाखल झाले. मानखुर्द चेंबूर मार्ग असो की फ्रीवे, सगळीकडे मराठा बांधवांचा ताफा दिसला. त्यामुळे धावणाऱ्या मुंबईची चाकं काहीशी वाहतूक कोंडीमुळे मंदावली. Bureau report, ABP Majha.
जरांगेंना समर्थन देण्यासाठी मराठवाड्यातून मराठा आंदोलक मोठ्या प्रमाणात मुंबईत दाखल झाले. आझाद मैदानासमोरच छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल असल्यानं त्या परिसरात आंदोलकांची एकच गर्दी झाली. रस्त्यावर वाहनांची कोंडी, स्टेशनच्या आत फलाटावर आंदोलकांची गर्दी अशी स्थिती होती. दक्षिण मुंबईकडे येणाऱ्या आणि बाहेर पडणाऱ्या सामान्य मुंबईकरांना याचा त्रासही झाला. manoj jarange आणि महायुती सरकारनं सहकार्यानं.